आपण जर एखाद्यावर एखादं संकट जर असलं, जर आपण दुसऱ्याला जर काही बोललो नाही तर तो स्वतः संकटवाला.
सल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती.
तुम्ही बिनधास्त ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, महिला बालकल्याणचं ऑफिस असेल, जायला अजिबात घाबरायचं नाही. जोपर्यंत तुम्ही बाहेर
होर पुढे तू सोड निराशा, तुझा तुला तू दे
नाही तोपर्यंत तुम्हाला काही शिकायला मिळणार नाही. जरी आपले घरचे मिस्टर असतील, ते म्हणत असतील, त्यांना सांगायचं मला स्वातंत्र्य नाही आणि मी काही असं काही वेगळा काही प्रकार करत नाही, मी आपल्या कुटुंबासाठीच काही करतो.
तू काढून टाक भीती.
मी तुम्हाला म्हणत होतो अभ्यास करा. झालात ना आता सगळे नापास. मी चाललो आता शहरात शिकायला.
होर पुढे तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी.
आजपर्यंत बालिका म्हणजे आपली ही बालसभा झालीच नसेल आणि आजच्या बालसभेसाठी आपल्या पंधरा ऑगस्ट रोजी बालस्नेही म्हणून आपल्याला जो पुरस्कार मिळाला तर ते आपले इथं सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या समोर आपल्या सभेला सुरुवात करतो. आजचा विषय असा आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियान आपल्याला सतरा ऑक्टोबर पासून या अभियानाला सुरुवात करायची आणि या अभियानाचे उद्दिष्ट असे तर सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकवर्गणी, जलयुक्त स्वच्छ व हरित गाव, नरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, गृहनिर्माण, सामाजिक न्याय, लोक सहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे आणि
हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला
दहा लाखापासून तर त्याच्यामध्ये आपला नक्कीच दुसऱ्यांचं काम करण्यापेक्षा आपल्याला स्वतः रोजगार तयार होतो आणि त्याच्यासाठी दहा लाख
डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
तरी ते सोलर प्लांट झाल्यानंतर आपल्या गावाला दिवसा कंटिन्यू शेती पंपासाठी बारा घंटे लाईट भेटणार आहे. तरी.